आज आहे लग्नाचा वाढदिवस. बघा, लग्नाचा वाढदिवस आहे तरी आम्ही आलो रानामध्ये. काय कराय तर कांदे भरायला. किती मज्जा आहे का नाही लग्नाची अॅनिव्हर्सरी आणि कांदे भरायचे. किती मोठी आहे का नाही आमची अॅनिव्हर्सरी. लग्नाचा वाढदिवस <laughs> कसा साजरा होतोय पहा. कांदे भरण्यासाठी आलेलो आहोत रानामध्ये. किती ऊन झालंय आता, असल्या उन्हात कांदे भरायचे, निवडायचे. आणि आज बघा लग्नाचा वाढदिवस असून आम्हाला आहे का सुट्टी? नाही. कसला वाढदिवस भारी आमचा लग्नाचा, एकच नंबर आहे का नाही? कसा वाटतोय मला हा हिरवा हिरवा गार. पाऊस लवकर येतोय, ऊन, त्यामुळं आज दहा वाजताच आम्ही आलेलो आहोत रानामध्ये कांदे भरायला. आता कांदे भरायचे. किती नाचतोय कांदा.